Audio Jungle. Audio Jungle.
गेल्या काही वर्षापासून घरांच्या किमती सातत्याने वाढत आहेत. यामुळे सर्वसामान्यांना घर घेणे अवघड होत आहे. घरांच्या वाढलेल्या किमती पाहता आता सर्वसामान्य Mhada आणि सिडकोकडून उपलब्ध होणाऱ्या घरांची आतुरतेने वाट पाहत असतात. Mhada आणि सिडकोच्या घरामुळे सर्वसामान्यांचे घर खरेदीचे स्वप्न पूर्ण होत आहे. Mhada परवडणाऱ्या दरात सर्वसामान्यांना घर उपलब्ध करून देते. यासाठी म्हाडाचे विविध विभागीय मंडळाच्या माध्यमातून लॉटरी काढली जात असते. पुणे विभागीय मंडळाने देखील मार्च 2024 मध्ये एक लॉटरी जाहीर केली आहे. पुणे मंडळाने 4877 घरांसाठी लॉटरी जाहीर केली आहे. या दरम्यान याच लॉटरी संदर्भात आता एक मोठी बातमी समोर आली आहे. खरं तर या लॉटरीसाठी अर्ज करण्याची मुदत काल संपली होती. मात्र नागरिकांच्या माध्यमातून या अर्ज विक्री आणि स्वीकृतीच्या प्रक्रियेला मुदतवाढ दिली गेली पाहिजे अशी मागणी केली जात होती. नागरिकांनी शासकीय कर्मचारी निवडणुकीच्या कामामध्ये गुंतलेले असल्याने त्यांना अर्ज करण्यासाठी आवश्यक असलेले कागदपत्र मिळण्यास विलंब होत होता असे म्हटले होते. दरम्यान नागरिकांची हीच मागणी लक्षात घेता पुणे मंडळाने या अर्ज विक्री आणि स्वीकृतीच्या प्रक्रियेला मुदतवाढ देण्याचा मोठा निर्णय काल घेतला आहे. यानुसार आता 30 मे 2024ची मुदत एक आठवड्याने वाढवण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता पुणे मंडळाच्या या लॉटरीसाठी 6 जून 2024 पर्यंत अर्ज करता येणार आहे. खरे तर या घरासाठी 7 मार्च 2024 पासून अर्ज विक्री आणि स्वीकृतीची प्रक्रिया सुरू झाली आहे. 8 एप्रिलपर्यंत अर्ज करण्यास मुदत देण्यात आली होती. मात्र या मुदतीत अनेकांना अर्ज सादर करता आले नाहीत. यामुळे मंडळाने 30 मे पर्यंत मुदत दिली. आता म्हाडाने परत एकदा मुदतवाढ दिली आहे. मात्र ही अंतिम मुदत वाढ राहणार असून यानंतर नागरिकांना मुदत मिळणार नाही. त्यामुळे इच्छुकांनी या घरासाठी लवकरात लवकर अर्ज करायचा आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की पुणे मंडळाच्या या 2024च्या पहिल्या सोडतीमध्ये प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजनेअंतर्गत 2416 सदनिका, म्हाडाच्या विविध योजनेतील 18, Mhada PMAY योजनेत 59 सदनिका, PMAY खाजगी भागीदारी योजनेत 978 सदनिका, 20% योजनेतील पुणे शहरात 745 आणि पिंपरी चिंचवडमध्ये 561 सदनिका उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.